गेली 10 वर्षापासून संपूर्ण हिंदुस्थानात डिजिटलचे वारे वाहत आहे. परंतु मुख्यमंत्री साहेब, आमचे गाव तुमच्या डिजिटल लाडक्या बहीण योजनेत नाही ना? महाराष्ट्राला चोंडी गाव चांगलेच ज्ञात आहे. चोंडी गावाने 15 ऑगस्ट रोजी ग्रामसभेत एकमताने ठराव पास केला की येणाऱ्या 2024 विधानसभेवर 100% बहिष्कार घालणार. चोंडी गाव हे मालेगाव मनमाड महामार्गावर घाटात आहे. महामार्गावर घाटात मोठे मोठे अपघात होतात. गावात कधी आरोग्य समस्या उद्भवली तर रुग्णवाहिकांना संपर्क होत नाही. तर शेतकरी यांना पीक पाहणी लावणं, सातबारा घेणे, टीबीटी योजनांपासून शेतकरी त्रस्त झाले. व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याने व्यवसायावर त्यामुळे खूप परिणाम होतोय. मोबाईल कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन ग्राहकांना अत्यावश्यक व व्यवस्थित सेवा सुविधा मिळवावी यासाठी तातडीने उपाययोजना करून मोबाईल टॉवर उभारून तात्काळ सेवा द्यावी अशी आग्रही मागणी केली जात आहे.
15 ऑगस्ट रोजी आमच्या गावात एक ग्रामसभा आहे. ग्रामसभेमध्ये आम्ही एक ठराव पास केला आहे. तो ठराव इथून पुढं ज्या बी निवडणूक येतील विधानसभेच्या, त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. हा ठराव आतापर्यंत बाकीच्या ऑफिसरने तुमच्यापर्यंत पोहोचवला का नाही पोहोचवला हे पण आम्हाला माहीत नाही. हा ठराव तुमच्यापर्यंत आला असेल तर तत्काळ त्याची लक्षात घेऊन आमच्या गावामध्ये मोबाईल टॉवर जेव्हा जितक्या लवकरात लवकर देता येईल तेवढं लवकरात लवकर द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
अन्यथा ग्रामसभेत घेतलेल्या ठरावानुसार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी 100% ग्रामस्थ बहिष्कार घालणार हे प्रसार माध्यमांशी बोलताना चोंडी ग्रामस्थांनी सांगितले आहे.
एकच समस्या आहे चोंडी ग्रामस्थांची की मोबाईल टावरची. मोबाईल आमच्या इथं कोणतीच रेंज नाही आहे. ऑनलाईन दाखले जर काढायला गेले तर रेंजच नाही आहे, तर काढणार कुठून? आता इथे बघा, मागं ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतमध्ये आम्हाला जर उतारे जर म्हणा, जन्माचे म्हणा, मृत्यू दाखले म्हणा, हे जर इथं नेट नसल्यामुळे चालत नाही. आम्हाला इथून कमीत कमी जळगाव आहे, जळगावसारखी समस्या आहे, तिथं जावं लागतं उतारे काढायला किंवा जन्माचे दाखले, मृत्यू दाखले काढायला. किंवा आता आमचे कृषी मंत्री म्हणतात महा डीबीटी योजना आहे. महा डीबीटी जर आमच्या इथं जर फॉर्मच भरले जात नाही तर कोणताच लाभ भेटत नाही. आमच्या कोणत्याही शेतकऱ्याला लाभ भेटला नाही आजपर्यंत. जर बघितलं महा डीबीटीचे म्हणा, लाडके बहिणीचे झाले. आता लाडके बहिणीला आम्हाला इथून कमीत कमी 20 किलोमीटर जावं लागतं जेव्हा मालेगाव समस्या तिथं बऱ्याच महिलांना भरले.
विजय धामणे, Sudarshan Marathi, जळगाव.